काय मस्त दिसून राहिलेली आहे भाजी, तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे भाजीला. तर या भाजीला मी जास्त मसाले वापरलेले नाही आहे, अगदी साधी आणि सोपी बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अगदी कमीत कमी वेळामध्ये ही भाजी बनवू शकता. अशा पद्धतीने मी ही बनवलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. व्हिडिओला स्किप कराल तर तुम्हाला समजणार नाही मी काय मसाले टाकले आहे, कोणत्या पद्धतीने बनवलेला आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सहा अंडे घेतलेले आहे, अर्धा डझन. तुमच्याकडे गावरानी अंडे असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे, माझ्याकडे नाही आहे, मी हे अंडे वापरलेले आहे भाजीसाठी. तर आता आपण याला सर्वप्रथम पाण्यामध्ये बॉईल करून घेऊया. मी ते पाणी घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये आणि तिथे मी अंडे टाकून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून दहा ते पंधरा मिनिट मीडियम फ्लेमवर अंडे शिजू द्यायचे. इथे मी मीठ टाकून घेत आहे थोडंसं. आता ह्या अंड्यांना दहा ते पंधरा मिनिट मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचे. आता ही अंडे शिजलेली आहे, थंडी झालेली आहे, याला आधी थंड होऊ द्यायचं आणि नंतर ह्या अंड्यांचे टरफल काढून घ्यायचे. तर हे बघा शिजलेले आहे अंडे आपले. आता याचे पूर्ण अंड्यांचे टरफल काढून घेऊया. गॅसची हाय फ्लेम करून जर अंडे शिजवले तर अंड्यां अंडे फुटू शकतात, त्यामुळे कमी गॅसवर किंवा मीडियम फ्लेमवर अंडे शिजवून घ्यायचे. तर हे बघा मी पूर्ण अंड्यांचे टरफल आहे, साल ते पूर्ण काढून घेतलेले आहे. इथे मी पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये तेल टाकून गरम करायला ठेवलेलं आहे. ग्रेव्हीसाठी इथे मी एक टमाटर, दोन मीडियम आकाराचे कांदे आणि पाच ते सहा मिरची कापून घेतलेले आहे. तर आता तेल गरम झालेलं आहे. आपण इथे आता एक एक अंडे टाकून घेऊया आणि तेलामध्ये एक ते दोन मिनिट परतून घेऊया. थोडंसं ब्राउनिश किंवा गोल्डन क कलर येतपर्यंत तळून घ्यायचे तेलामध्ये. तुम्ही नाही तळले तरी चालेल, स्किप करू शकता तुम्हाला नाही तळायचे आहे तर, पण मी फक्त इथे हलकेसे तळून घेत आहे. गोल्डन होतपर्यंत तळून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये हळद, लाल तिखट, मीठ वगैरे टाकून मसाले टाकून परतून घेऊ शकता तेलामधून. मी इथे साधेच तेलामध्ये तळून घेतलेले आहे. तर आता आपले इथे अंडे तळून झालेले आहे, थोडेसे ब्राऊन कलर येतपर्यंत आता यांना काढून घेऊया. आणि इथे मी आता याच तेलामध्ये कांदे थोडे ट्रान्सपरंट होतपर्यंत परतून घेत आहे. आणि इथे मी थोडेसे आता मिरची पण टाकून घेत आहे. पाच ते सात मिरची घेतलेली होती मी कापून. ह्या यांना तेलामध्ये चांगलं व्यवस्थित होऊ द्यायचं.
ट्रान्सपरंट होतपर्यंत होऊ द्यायचं. आणि आता इथे मी टमाटर एक कापलेला घेतलेला होता तो पण टाकून घेत आहे. याला पण थोडा वेळ तेलामध्ये परतून घ्यायचं, थोडंसं एक ते दोन मिनिट तेलामध्ये होऊ द्यायचं. हे टमाटर लवकर सॉफ्ट व्हावे त्यासाठी मी इथे झाकण झाकून घेत आहे. याने लवकर टमाटर सॉफ्ट होणार त्यामुळे. तर आता झाकण काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता टमाटर सॉफ्ट झालेला आहे. आता हे ते कांदा, मिरची आणि टमाटर पूर्णपणे शिजलेलं आहे. अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं आणि एका मिक्सर जारमध्ये काढून त्याची पेस्ट करून घ्यायची. तर हे बघा अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेली आहे मी. तुम्ही हवं तर याच्यामध्ये मसाले वगैरे वापरू शकता. मी साधी भाजी बनवत आहे त्यामुळे मी काही मसाले टाकलेले नाही आहे. तर आता त्याच तेलामध्ये मी जिरं टाकलेलं आहे, कलमी टाकली आहे, तेजपान टाकलेलं आहे आणि एक मोठी विलायची टाकलेली आहे. आणि इथे मी हळद टाकलेली आहे अर्धा चम्मच आणि दीड चम्मच मी लाल तिखट टाकलेलं आहे. हे सर्वप्रथम तिखट आणि हळद आधी टाकून घ्यायची, त्यामुळे काय होतं ते भाजीला कलर खूप छान येतो आणि तरी पण खूप छान उमटते. त्यामुळे मी सर्वप्रथम लाल तिखट आणि हळद टाकून घेतलेली आहे. आता जे आपण वाटण वाटून घेतलेलं होतं मिक्सरमधून ते टाकून घ्यायचं आणि याला एक ते दोन मिनिट तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तेलामध्ये होऊ द्यायचं. तर तुम्ही बघू शकता किती मस्त तेल उमटलेलं आहे आणि हे जो पेस्ट होता तो पण छान शिजलेला आहे. तर आता आपण इथे आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया आणि हिला पण चांगलं मिक्स करून घेऊया मसाल्यांमध्ये. मी इथे आलं लसूणची पेस्ट दीड चम्मच वापरलेली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता या पेस्टला पण मस्त मिक्स करून घ्यायचं मसाल्यांमध्ये, तेलांमध्ये. आता इथे मी मसाले टाकून टाकून घेत आहे. एक चम्मच मी गरम मसाला टाकलेला आहे, दोन चम्मच धने जिरे पावडर टाकलेला आहे आणि मी हा मसाला टाकलेला आहे सुहाणावाला आहे ग्रेव्हीसाठी, रेडीमेडच आहे हा, मी घरी बनवलेला नव्हता म्हणून मी ह्या पॅकेटचाच वापरलेला आहे. आता या मसाल्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये आणि इथे मी आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तो मिक्सरला थोडा पेस्ट उरलेला होता त्याच्यामध्येच मी पाणी टाकून व्यवस्थित विसळून हा पाणी मी इथे टाकलेला आहे. आणि इथे आणखी मी थोडंसं पाणी टाकून ह्या मसाल्यांना पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायचं. मी आता इथे झाकण ठेवून एक ते दोन मिनिट छान तेलामध्ये शिजवून घेणार आहे. आता दोन मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त तरी उमटलेली आहे. याला एकदा आपण चम्मचने छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं आणखी पुन्हा खुलं बिना झाकणाने एक मिनिट तेलामध्ये होऊ द्यायचे हे मसाले, म्हणजे तो मस्त आणखी तेल सोडतो त्यामुळे. तर आता आपण अंडे फ्राय केलेले तेलामध्ये टाकून घेऊया आणि ह्या अंड्यांना पण छान मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. तर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसून राहिलेली आहे पेस्ट. आणि तुम्ही हवं तर तुम्हाला पाण्याचं प्रमाण जर कमी वा ठेवायचं असेल तर तुम्ही पाणी कमी टाकू शकता. तुम्हाला भाजीची ग्रेव्ही खूप घट्ट किंवा खूप पातळ हवी असेल तर तुम्ही त्याप्रमाणे पाणी टाकू शकता. तर मी इथे ही भाजी पाच मिनिट उकडू दिलेली होती. आता ही आपली भाजी तयार आहे. वरून मी थोडंसं कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर दिसत आहे. आणि मी आता इथे अशा पद्धतीने सर्व करून घेत आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवू शकता. खूप सोपी आणि साधी आहे. मी इथे जास्त मसाले पण वापरलेले नाही आहे, तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही या पद्धतीने जास्त मसाले न वापरता अशा पद्धतीने पटकन अगदी दहा मिनिटामध्ये ही भाजी बनवू शकता. तर तुम्ही पण अशा पद्धतीने बनवा. तुमच्याकडे काही नवीन टिप्स असेल किंवा ट्रिक्स असेल तर माझ्यासोबत नक्की कमेंट करून शेअर करा. रेसिपी कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. Thanks for watching. नमस्कार.